नमस्कार प्रेक्षकांनो, या नवरी मेलो हिटलरला या मालिकेमध्ये या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की फायनली या लीलाच्या खूप इच्छा ज्या काही होत्या त्या पूर्ण हा एजे करताना दिसतोय आणि तिने स्वप्नातही विचार केला नाही असं तो या ठिकाणी करताना दिसतोय. लोकल डब्यामध्ये प्रपोज तर केलंच, पण त्यानंतर अजून एक खूप छान सरप्राईज त्यासाठी प्लॅन केलेलं असतं आणि याविषयी अजयने विश्वाने सुद्धा या ठिकाणी घरात पूर्ण प्लॅनिंग केली असते. हिला डाऊट येतो, शंका येते, ही विचारते, पण ते दुर्लक्ष करतात, टाळाटाळ करतात, पण सांगत नाही. आणि यानंतर एजे पण तिकडे येतो आणि मग चल आपल्याला जायचं बाहेर असं बोलतो आणि तिच्या डोळ्याची या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की पट्टी वगैरे बांधताना दिसतो आणि एअरपोर्टला या ठिकाणी तो तिला आपल्याला नेताना दिसतोय. तिच्या डोळ्यावर पट्टी असते. एजे प्लीज सांगा ना आपण कुठं चाललो आहे, मला तुम्ही कुठं नेताय? तेव्हा तो काही सांगत नाही. थोडा वेळ थांब, तुला समजेलच. नाही मला मी खूप एक्साइटमेंट झाले आहेत, मला सांगा ना प्लीज, असं तो विनंती खूप करताना दिसते. पण हा एजे मात्र तिच्या डोळ्यावरची पट्टी या ठिकाणी बिलकुल काढत नाही. तुझ्यासाठी स्पेशल सरप्राईज आहे, त्यामुळे मी सांगितलं तर सरप्राईज काय राहणार, असं एजे तिला या ठिकाणी बोलताना दिसतो. शेवटी मला अजून आता उत्सुकता ताणून धरायची नाही, प्लीज सांग, पण तो काय सांगत नाही. आणि मग तो एअरपोर्टवरून उतरल्यानंतर पुढे तुम्हाला पाहायला मिळेल की इथे फोर व्हीलरमध्ये बसतात आणि कुठेतरी निघालेले असतात. आता तरी सांगा इथे पोचलो आहे आपण, पण तो तरीसुद्धा या ठिकाणी या लीलाला काही सांगत नाही. दुसरीकडे मात्र इथे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी खूप टेन्शन असतात. एजे लीलाला घेऊन जायला असतं. हे खूप आधी अंतराताईसोबत वागायचे आणि आता हे लीलासोबत वागतात, हे बदललेत आणि सगळ्या गोष्टी आपल्या मनाविरुद्ध होत आहेत. आपल्याला काहीतरी केलं पाहिजे होतं, पण आता ते कुठं गेलेत काय गेले अजून त्याने खूप सस्पेन्स एजीने ठेवले. विश्वाला विचारण्याचा प्रयत्न करते पण तो पण काय सांगत नाही, एकदम गुपित ठेवतो. त्यामुळे हे टेन्शनमध्ये आले. आता करायचं तरी काय, आता ते सगळं दोघं एकत्र येतील आणि एन्जॉय करतील, पण आपण काहीच करू शकत नाही याचं त्यांना खूप वाईट वाटताना या ठिकाणी आपल्याला दिसतंय. आणि ते मग तुम्हाला इथे पाहायला मिळेल की इकडे हा एजे तुम्हाला एअरपोर्टहून खाली गाडीतून आल्यानंतर सुद्धा डोळ्यावर पट्टी बांधतो आणि तसाच नेतो आणि त्याला जिथं सगळं त्याने सरप्राईज प्लॅन केलं असतं त्या क्षणी त्या ठिकाणी त्या प्लेसवर या ठिकाणी तो येताना दिसतोय आणि तिथं बाकड्यावर बसवताना दिसते. आणि आसपास छानपैकी एकदम छान वातावरण असतं, बर्फ आसपास सगळीकडं स्नो पडलेलं असतं, बर्फ असतं, एक प्रकारे हिमालयातच ते या ठिकाणी आलेले असे असतात. आणि यानंतर मग हा एजे त्याच्या डोळ्यावरची पट्टी खोलताना दिसतोय आणि डोळे उघडल्यानंतर ही लीला जे बघते अक्षरशः तिच्या डोळ्यावर विश्वास बसत नाही, एवढं छान आसपासचं सुंदर वातावरण असतं आणि बर्फ. तिच्या खूप इच्छा असते काश्मीरात हिमालयात मस्त फिरायची आणि हे सगळं स्वप्न आज पूर्ण झालेलं असतं. एजेने सरप्राईज तर ऑलरेडी लेडीज कंपार्टमेंटमध्ये प्रपोज करून तर दिले आणि अजून हे एवढं छान सरप्राईज त्यांनी प्लॅन केलं आहे. खरंच खूप ही या ठिकाणी तुम्हाला आपल्याला लीला खुश होताना दिसते आणि लीलाला खूप thank you so much, मी कल्पनाही केली नव्हती की एवढं छान तुम्ही गिफ्ट द्याल आणि मला हे अप्रतिम आवडलं आहे. खूप या ठिकाणी खुश होताना या ठिकाणी दिसते. आणि मग या दोघांची मजाक मस्करी वगैरे इथे थोड्या वेळाने सुरू होताना दिसते. ही लीला आसपास फिरते इकडे तिकडे आणि मग बर्फाचा गोळा ही एजेला मारताना दिसते आणि तो पण मारताना दिसतो. इथे मस्त यांचे खेळ या ठिकाणी सुरू आपल्याला या ठिकाणी दिसतात. यानंतर इथे खूप लीला तर एकदम हवेतच एक प्रकारे तुम्ही म्हणाल ना तर या ठिकाणी असेल. मी याआधी कधी कोणाशी खेळलेलं नाही, पण लीलासाठी केली, कारण तू तशी आहे व्यक्ती. हा लीलाचं खूप कौतुक करताना एजे आपल्याला या ठिकाणी इकडे दिसते. तुझ्यासारखी दुसरी कोणी मुलगी असेल ना पळून गेली असेल, पण तू नाही, तू थांबली, सगळ्या गोष्टी हँडल केल्या, खरंच तुझं कौतुक आहे असं एजे तिला म्हणताना सुद्धा या ठिकाणी दिसतोय. आणि यानंतर मग एक खूप छानपैकी रोमॅन्टिक सॉन्ग इथे होताना दिसते आणि खूप रोमॅन्टिक डान्ससुद्धा हे दोघं करताना दिसत आहेत. एकमेकांसोबत रोमांससुद्धा या ठिकाणी हे आपल्याला इथे करताना इकडे दिसत आहेत. आणि हे एजे परत लीलाचं प्रचंड कौतुक करत असतो. हे फक्त तुझ्यासाठीच केलं कारण तू डिझर्व करते. तू या घरात आल्यापासून काय काय नाही केलं, मी तुझ्याशी कसं वागलो, पण तू इथं टिकून राहिलीस, कधी कोणत्या गोष्टीचं वाईट वाटून घेतलं नाही, सगळ्यांशी चांगलं हँडल केलं, या घरासाठी खूप काही केलं आणि बरंच कौतुक एजे लीलाचं या ठिकाणी करताना आपल्याला इथे दिसत आहे. दुसरीकडे मात्र इथे या सरस्वती लक्ष्मी या दुर्गाचा गटाणा या ठिकाणी होत असतो, पण आजी आणि विश्व पण खूप खुश असतात. फायनली हे सगळं यशस्वी झालेलं असतं आणि हे तिघी याच्यावरून सगळ्या गोष्टी काढून घेण्याचा खूप प्रयत्नसुद्धा करताना दिसतात, पण ते काही नीट सांगत नाही. परंतु दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की या किशोरला मात्र भनक लागलेली असते, कारण त्याने मागावर ही माणसं पाठवलेलीच असतात आणि त्यांच्याकडून बातमी कळते की हे काश्मीरात तिकडे गेले आहेत, तिथे दोघेही प्रायव्हसी मेंटेन करतायत आणि तिथे एन्जॉय करतायत. या सगळ्या गोष्टींची या ठिकाणी तुम्हाला या किशोरला भनक या ठिकाणी लागताना दिसत आहे. या आधीचे प्लॅन पूर्णपणे फेल गेले, परंतु आता मात्र ही घराच्या खूप लांब आहे, तिथं जर तीच लीलाचा आपण गेम केला ना कोणाला कळणारसुद्धा नाही असं या ठिकाणी किशोर खूप विचार करताना दिसतोय. आणि मग तो तुम्हाला पाहायला मिळेल की काही माणसांना फोन करून ह्या लीलाची एक प्रकारे सुपारीच देतो की काही झालं तर यावेळेस काम झालं पाहिजे, याआधी फेल गेलं काम, पण आता बिलकुल अपयश आलं नाही पाहिजे, यश आलंच पाहिजे. या लीलाचा त्या तिथेच एन्काउंटर करा, गेम करा, खेळ खाल्लाच झाला पाहिजे असं तो फोनवर या शूटरला एका सुपारीसुद्धा या ठिकाणी आपल्याला देताना दिसतोय. त्याच्यामुळे आता या लीलाच्या जीवावर मात्र इथे प्रचंड खूप मोठं संकटसुद्धा तुम्हाला या ठिकाणी येताना दिसेल, कारण या किशोरने या लीलाला मारण्याची सुपारी एका गुंडाला खूप मोठ्या विख्यात आपल्याला दिलेली दिसते आणि तो डायरेक्ट धमकीच देतो, यावेळेस जर चुकला, जर काही प्रॉब्लेम झाला तर माझ्यापेक्षा वाईट कोण नसेल, असं बोलताना सुद्धा दिसतो. नाही, यावेळेस तुमचं काम होऊन जाईल असं सुद्धा तो गुंड बोलताना या ठिकाणी इथे आपल्याला सगळं दिसत आहे. आणि इथे फोन ठेवल्यानंतर हा या ठिकाणी तुम्हाला पुढे पाहायला मिळेल की किशोर बोलतो, लीला आता तुझा खेळ खाल्लास, तू गेली एजेसोबत तिकडं, पण तू परत इथं येणार नाही, चार खांद्यावरच येणार, डायरेक्ट तुझ्या मृत्यूची बातमीच येणार, असं या पद्धतीने किशोर बोलून खूप हसताना या ठिकाणी इथे दिसत आहे. आणि इथे दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की इथे छानपैकी एन्जॉय करत असतात लीला आणि हे जे मस्तपैकी इथे आईस्क्रीम वगैरे सगळ्या गोष्टी वगैरे जेवण वगैरे खूप छानपैकी प्लॅनिंग करून या एजेने केलं असतं. हे खूप लीलासुद्धा एन्जॉय करते, ती तर हवेतच असते, खूपच खुश असते. एजेने खूप छान केलं असतं. आणि आता पूर्वीचा एजे ना परत येतो आहे, जयंतराताईसोबत जो एजे असायचा तो परत येतो, याचं समाधान तिला होतं. आणि आजी पण खूप खुश होते, कारण पूर्वीचा एजे आता परत आलेला असतो. त्याने असं काही केलं असतं ना जो पूर्वीचा एजच करू शकत असतो, त्यामुळे तिलाही या ठिकाणी जो काही प्रकार घडला आहे त्या सगळ्या गोष्टीचा इथे आनंदसुद्धा होताना या ठिकाणी आपल्याला दिसतोय. आणि इथे दुसरीकडे या ठिकाणी पुढे तुम्हाला पाहायला मिळेल की शेवटी इथे ज्या हॉटेल रूम बुक केले असते त्या ठिकाणी त्या हॉटेल रूममध्ये तिथे येताना दिसतात. आणि मग इथे लीला खूप रोमॅन्टिक या ठिकाणी होताना दिसते आणि बोलता बोलता मग हा अनरोमॅन्टिक होत असल्याने त्याला म्हातारा म्हणताना दिसते. अंकल तुम्ही म्हातारा खूप चिडवताना डिवचताना सुद्धा या ठिकाणी दिसते. अरे एवढं तुझ्यासाठी सगळं केलं, आता उगाच हे असं काही बोलू नका, मला खूप राग येतोय. तेव्हा मग तुम्ही करताय कशाला असं, तुम्ही वागा ना तसं, असं बरंच बोलते. आणि या ठिकाणी मग ही लीला प्रचंड त्रास या ठिकाणी या एजेला इथंच रूममध्ये तसं रूम छान डेकोरेट केले असतं हनुमान टाईप. क्या करो हाय म्हणजे बुड्ढा मिल गया या गाण्यावरती खूपच या ठिकाणी आपल्याला नाचताना दिसते. आणि या एजेला खूप अनरोमॅन्टिक बोलत असल्याने, अनरोमॅन्टिक वागत असल्याने तिला डान्स करून क्या करो हाय बुड्ढा मुलगा या गाण्यावर सतत सगळ्या गोष्टीचा डान्स करून तिला खूपच या ठिकाणी चिडवताना या ठिकाणी लीला आपल्याला इथे दिसत आहे इकडे. आणि आता येणाऱ्या भागामध्ये या ठिकाणी मालिकेत तुम्हाला पाहायला मिळेल की मस्त रात्री इथे छानपैकी हे एका बोन फायर घेऊन आग लावून तिथं थांबलेले असतात. लीला तिकडे येते आणि मला माहिती आहे तुम्ही काय काय घातलं असेल, डोळे झाकूनच सगळं काही या ठिकाणी प्रॉपर ती हातात घड्याळ काय घातलं काय नाही सगळं सांगत असते. त्यानंतर मी काय घातलं या ठिकाणी तुम्ही सांगा ना, तेव्हा या ठिकाणी हे जे डोळे झाकूनच असतो, मला खूप थंडी वाजते जायचं आणि नंतर तुमचं माझ्यावर प्रेमच नाही असं बोलून निघते. आणि मग लीलाने ज्या काही गोष्टी घातलेल्या असतात ते प्रॉपर हा एजे डोळे झाकूनच सांगताना दिसते. त्यामुळे लीला खुश होते, खरंच यांचं माझ्यावर खूप प्रेम आहे असं वाटतं. परंतु इथं गुंडा येतो, जेवढं एन्जॉय करायचं तेवढं करा, आता तुझा खेळ संपणार लीला असं बोलताना दिसतोय. त्यामुळे आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळतं आहे. धन्यवाद.